महाराष्ट्राच्या मनात तेच होईल. उद्धव ठाकरेंचं मनसेशी युतीबाबत मोठं विधान, म्हणाले आता थेट बातमीच मिळेल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. या चर्चांच्या पार्श्वभूमीवर आता उद्धव ठाकरे यांनी मोठं विधान केलेलं आहे. उद्धव ठाकरे यांनी काय म्हटलं हे जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. या चर्चांचं कारण म्हणजेच राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत बोलताना एक सूचक वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्यानंतर मनसे आणि ठाकरे गटाच्या युतीच्या चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील राज ठाकरे यांच्या वक्तव्याला प्रतिसाद दिला होता. त्यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी बोलताना एक सूचक विधान केलं होतं. कदाचित त्या दोघांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत युतीबाबत फोन झाले असतील असं भाष्य राऊत यांनी केलं होतं. त्यानंतर मनसे नेते अविनाश जाधव यांनी देखील सूचक विधान करत तुम्ही एक पाऊल पुढे या, राज ठाकरे 100 पावलं पुढे येतील असं म्हटलं होतं. त्यानंतर आता खुद्द उद्धव ठाकरे यांनी मनसेची युती करण्याच्या संदर्भात मोठं भाष्य केलेलं आहे. महाराष्ट्राच्या मनात तेच होईल असं उद्धव ठाकरे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. त्यांच्या या विधानामुळेच राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. तर उद्धव ठाकरे नक्की काय म्हटले? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र कधी येणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. साथ दिली, प्रतिसादही सकारात्मक आहे. मनसेकडून सांगितलं जात आहे की युतीचा प्रस्ताव पाठवा, यावर तुमची प्रतिक्रिया काय असा प्रश्न माध्यमांच्या प्रतिनिधींनी उद्धव ठाकरे यांना विचारला. यावर बोलताना उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की ठीक आहे, बघूया, जे महाराष्ट्रातील जनतेच्या मनात आहे तेच होईल असं सुद्धा उद्धव ठाकरे यांनी यावेळी म्हटलं आहे. तसेच तुम्हाला मी फक्त एका वाक्यात सांगितलं, याबाबत जे काही बारकावे आहेत ते आम्ही पाहत आहोत. तसेच मी तुम्हाला फक्त संदेश देत नाही तर बातमीच देईन. माझ्या शिवसैनिकांच्या मनामध्ये काही संभ्रम नाही, त्यामुळेच माझं म्हणणं असं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा जी काही बातमी द्यायची आहे ते आम्ही देऊ असं सूचक भाष्य उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. तर आता येणाऱ्या काळामध्ये पाहावं लागेल नक्की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होते का हे पाहणं येणाऱ्या काळात योग्य ठरेल. तर तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब करायला जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.